पालकमंत्र्याला विचारायचं होतं, पालकमंत्र्याला जावा का नाही, 8वा दिवस आहे उपोषणाचा. असं कुठं असतं का? एका पालकमंत्र्याला विचारायचे विषय नसतात. बरोबर नाही बिलकुल त्यांचं हे वागणं. तुम्हाला सांगतो, आणि मी आलो तर नाही तहसीलदारला पाठवलं. ठीक आहे, माझ्या करता नाही पण त्याकडे करता यायला पाहिजे होतं. 8 दिवस तू बिना पाण्याचा अन्नाचं पाण्याचं आहे. आणि एक तो अहवाल आहे तो चुकीचा आहे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचा, असं स्पष्टपणे मत माझं आहे. दुसरं असं की पिण्याच्या पाण्याची टंचाई झाल्यावर कुठून पाणी उचलता येतं, उचलता येतं का नाही? विहीर अधिग्रहित करतो का नाही आपण? पाणी राखून ठेवतो आपण आणि पिण्याकरताच वापरायचं जेव्हा असतं तेव्हा वापरता येतं. पिण्याचं पाणी आज टंचाई, शेतीच्या पाण्यात द्या सोडून प्यायच्या पाण्याची टंचाई एकदम चुकीचं चाललेलं आहे. मंत्री होते लागला.
आम्हाला काहीतरी पाहू द्या.
हॅलो,
सगळ्यांची इच्छा आहे थोडी थोडी साहेब.
आता ते उपोषणाचा 8वा दिवस आहे, कारण आमच्या अन्न घेतलं नाही, पाणी घेतलं नाही. तुम्ही मी इथं जातो म्हणल्यानंतर तुमचा प्रांत तहसीलदार सुद्धा नाही तहसीलदाराला पाठवतात. म्हणजे तुम्ही सरकार म्हणजे समजतात काय? तुम्ही म्हणजे समजतात काय? ठीक आहे, माझ्याकरता नाही त्याच्याकरता 8 दिवसानंतर यायला नको तुम्ही. बरोबर नाही तुमचं जर का मुद्दाम तुमचा हटवादाना माणसं मेले तरी चालतील ही भावना आहे तुमची याच्यामध्ये, असं माझं मत आहे. आणि तुम्ही कलेक्टर आहे, तुम्ही जबाबदार आहे, एसडीओ करून नाही चालणार. मग बोलत नाही तर काय करणार? मग आता माणूस गेल्यावर पाणी येणार का? असं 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 नाही. त्याच्यात एक लक्षात घ्या, तो रिपोर्ट सुद्धा खोटा आहे. दुसरं लक्षात घ्या, कलेक्टरची जबाबदारी आहे पिण्याचं पाणी पुरवायची. म्हणून मग कधी पाणी सोडणार सांगा? गव्हर्नमेंटचा नसतो हा, कलेक्टरचा अधिकार आहे. पिण्याच्या पाण्याचे अधिकार हे कलेक्टरचे आहेत. आणि त्यावेळेस तुम्ही जिथं तुम्ही विहीर अधिग्रहित करू शकता का नाही? करता येतं. तसं हे पाणी सुद्धा तुम्हाला पिण्याच्या पाण्याकरता देता येतं. काही अडचण नाही, अडचणी सुटल्या पाहिजे. आणि प्यायच्या पाण्याला काय अडचणी? पिण्याच्या पाण्यात कुठं अडचणी असतात काय? काही सांगता? टँकर हे पाणी आलं पाहिजे का? पाणी सोडा, पाणी सोडा, लवकर करा निर्णय. काय आहे ते खोटं तो काळेंचा अहवाल चुकीचा आहे. आमचं काळे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अहवाल एकदम चुकीचा आहे.
पुढं ते कळत नाही चालले पत्रकार करायला. घ्या ते.
आता थोडा वेळाने.
आमदार.
खरं म्हणजे दुष्काळी वर्ष आहे हे आणि संपूर्ण Maharashtra कठीण परिस्थितीतून दुष्काळी भागात तो जातो आहे आणि या परिस्थितीमध्ये पिण्याचं पाणी पुरवण्याची जबाबदारी शासनाची आहे. अशा वेळेस पिंपळगाव खांडचं पाणी हे आता खाली शिंदोडीपर्यंत यावं ही पिण्यासाठीची अपेक्षा, पाण्याची अपेक्षा करणं गैर नाही आणि त्याकरता उपोषण करावं लागतं. 8 दिवस आमचे जे डोंगरे आहे, सुभाषजी डोंगरे, हे 8 दिवस बिगर पाण्याचे उपोषणाला बसले, बिगर अन्न पाण्याचे. साधी दखल शासनानं घेतलेली नाही किंवा अधिकाऱ्यांनी घेतली नाही, ती इथपर्यंत येऊ शकत नाही शासन, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आज मी उपोषण सोडलेलं आहे, परंतु पिण्याचं पाणी देण्याची जबाबदारी शासनाची आहे. कोण काय म्हणतं याला महत्त्व नाही, पाणी दिलं पाहिजे आणि ते शेवटी इथपर्यंत पिण्याचं पाणी म्हणून ते शिंदोडीपर्यंत किंवा खाली जिथं आवश्यकता असेल तिथपर्यंत गेलं पाहिजे. हा आग्रह त्यांचा आणि आमचा सगळ्यांचा आहे.
महायुती सरकार Social मीडियाच्या माध्यमातून जाहिरातबाजी करीत आहे की सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल, प्रत्यक्ष तसं काहीच नाही.
नाही, खोटी घोषणा करणं ही तर पद्धत त्यांची आहे, पण प्रत्यक्षामध्ये कोणतीच अंमलबजावणी त्यांची कधी नसते. हा अनुभव सगळ्यांना आलेला आहे. शेतकरी अडचणीत आहे, कामगार अडचणीत आहे, जनता महागाईनं होरपळून गेलेला आहे, तरुण मुलांच्या हाताला काम नाही. ही दुर्दैवानं परिस्थिती देशाची आहे आणि Maharashtra ची सुद्धा आहे.
सर, शिर्डी लोकसभाविषयी सर्वसामान्य मतदारांमध्ये उत्सुकता वाढलेली, काय सांगाल?
<laughs> आता शेवटी असं आहे की महाविकास आघाडी म्हणून उमेदवार आमचा येईलच, म्हणजे काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आमच्या मित्र पक्षांचा विरोधक कोण येतोय हे आम्हाला अद्याप माहीत नाही, परंतु आम्ही ही लढाई जिंकू.
महिला दिनाविषयी काय सांगाल सर?
महिला दिन जागतिक महिला दिन हा आहे आणि महिलांची ताकद खूप मोठी असते आणि आपण पाहिलं असेल की देशामध्ये सुद्धा आणि Maharashtra त सुद्धा पंचायत राज विधेयक हे आणलं राजीवजी गांधी यांच्या कालखंडामध्ये आणि सत्तेमध्ये महिलांचा सहभाग केला गेला. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका 50% महिला आता काम करतायत, सक्षमपणे करतायत. आमच्या सभापती महिला असतात, अनेक ठिकाणी महापौर महिला झालेल्या आहेत आणि त्या अत्यंत सक्षमपणे काम करतात. महिलांची ताकद ही खूप मोठी ताकद आहे, 50% ताकद ही तर महिलांची. आज तर सगळा देश असेल किंवा संसार सांभाळण्याचं काम त्या करतायत, सार्वजनिक कामात सुद्धा भाग घेत आहेत, संसाराला हातभार लावत असताना त्या देशाच्या प्रगतीला हातभार लावत असतात. त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो.